एक मिनिट थांबा. मी आता तुमच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या घनसावंगीच्या कार्यालयात आहेत. माझ्याबरोबर अनेक कार्यकर्ते, अनेक खातेदार आहेत. त्यांचं म्हणणं आहे की तुमच्या बँक ब्रँचमध्ये हे सर्वात जास्त प्रकार होत आहे की त्या ठिकाणी खात्याला होल्ड लावून सेव्हिंगचा पैसा कर्ज खात्यात जातोय, असं त्या ठिकाणी तक्रार आहे. ऍक्च्युअली आजच्या सिच्युएशनला मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं आणि सर्वांना कलेक्टरांना सुद्धा आदेश गेले. मग तुम्ही असं करणं चुकीचं आहे की नाही? हे बघा, अहो हे शेतकरी नाही नाही एका जाण्याचा हजार जाणे करणारे शेतकरी आज अडचणीत आहे. आज त्याच्याकडे रुपये नाही, त्याची पोरगी आणायला जायला त्याला भाड्याला पैसे नाही हे दिवाळीला, आणि आपण असं केलं चालेल का? ना आमचा हात जोड आहे बा, आमचा हात पहिले तर हात जोडून विनंती तुम्हाला, आजच्या आज हे काम तुम्ही मार्गी लावा. सगळ्या लोकांचे पैसे रिलीज करा आजच्या आज, कोणते होल्ड काढून टाका सगळे.
बड़ी थोड़ा देखिए जरा, देखिए।
हा नाही, तसं नका करू, सगळे कस्टमर होल्ड काढून टाका डायरेक्ट. तुमच्याकडे लोक आले मग हात जोडले मग केलं असं नका करू.
बोलो.
मग ठीक आहे, तुम्ही आता म्हणजे वरच्या लेवलला तुम्ही तुमच्या डीजीएम किंवा जीएम कोण असले त्याशी बोला. आम्हाला भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी कार्यकर्त्याला आमच्या काही वेगळा विचार करायला लागला नाही पाहिजे, याची काळजी घ्या.
आपण त्या नाही नाही सर, आपण त्याच्यामध्ये काय करू शकतो की त्या होल्ड राहील त्याला, पण ब्रांचला सर कस्टमर आला, त्याचा काही पैसे अटकले तर आपण त्यांना काढून देऊ शकतो.
ठीक आहे, तुम्ही त्याला कोणताही हा, कोणताही त्याचा त्याचा सेव्हिंगला पैसा, जो कोणता पैसा सेव्हिंगला तो त्याला विड्रॉल करून द्या. हा,
बरं बरं.
okay, thank you thank you.